Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव इथे काही दिवसांपूर्वी एका मोटरसायकल स्वारास रस्त्यावरती अडवून मारहाण करत जबरी चोरी करण्यात आली होती. या घटनेमधील एका आरोपीला पोलीस पथकानं ताब्यात घेऊन गजाआड केले, तर इतर दोन आरोपींचा शोध सुरू आहे. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव परिसरामध्ये पेट्रोल पंपाच्या समोरून मोटरसायकलीवरती जात असलेल्या एका तरुणाला पाठीमागनं आलेल्या तीन भामट्यांनी रस्त्यावरती अडवलं. त्यानंतर त्या तरुणाला मारहाण करून जबरी चोरी करण्यात आली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तीन अज्ञात तरुणांच्या विरोधामध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास राहुरी पोलीस पथकाकडनं सुरू असतानाच पोलीस पथकाला आरोपीचा सुगावा लागला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, हवालदार राहुल यादव, पोलीस शिपाई गणेश लिपणे तसेच प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथकानं आरोपी मच्छिंद्र चांगदेव बाचकर याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलाय. न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच या घटनेमधील इतर दोन आरोपींचा राहुरी पोलीस पथकाकडनं शोध सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.